नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. जत्रेतून परत आल्यावर आईशा सरळ तिच्या खोलीत गेली, कारण ती सकाळपासून उन्हात बाहेर होती, त्यामुळे तिला अंघोळ करायची होती. म्हणून ती डायरेक्ट वॉशरूममध्ये गेली आणि रुद्रआईशा वॉशरूममध्ये गेल्यावर तो रूममध्ये आला आणि दरवाजा बंद केला आणि मग त्याने शर्टची बटणं उघडली आणि शर्ट बेडवर ठेवला आणि बेडवर बसला. त्याला समजलं होतं की आईशा अंघोळ करायला गेली असेल, म्हणून तो तिथं बसून तिची वाट बघत होता. त्याने विचार केला की तिला येईपर्यंत आपण लॅपटॉपवर सर्व काम चेक करू की कसं चाललं आहे. मग तो बेडवरून उठला आणि सोफ्यावर बसला आणि लॅपटॉप चालू केला. तो फाईल चेक करण्याआधीच त्याला आयशाची किंचाळी ऐकू आली. तो पटकन सोफ्यावरून उठला आणि काहीही विचार न करता वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि आईशा अंघोळ करून बाथरोब घालणार तेव्हा तिचा पाय तिने सांडलेल्या शॉवर जेलवर पडला आणि बाथरोब घालता घालता पाय घसरून ती खाली पडली आणि तिच्या तोंडातून किंचाळी निघाली. रुद्र वॉशरूमचा दरवाजा उघडून आत आला आणि आयशाला जमिनीवर पडलेलं पाहून म्हणाला, काय झालं तुला? रुद्रला वॉशरूममध्ये पाहून आयशाला धक्का बसला. तिचा बाथरोब नीट करत उभा राहण्याचा प्रयत्न करत ती म्हणाली, तू आत का आलास? बाहेर जा. रुद्रला समोर बघून आयशाला पाण्यात बुडून मरावंसं वाटत होतं, कारण ती अशी पडली होती की तिचा बाथरोब थोडा खाली घसरला होता, त्यामुळे तिला लाज वाटत होती. रुद्रचं इतका वेळ आयशाकडे लक्ष गेलं नाही, पण आयशाला ऑकवर्ड पाहून तो तिच्याकडे पाहू लागला आणि सॉरी म्हणून जाऊ लागला. आणि आयशाने एका हाताने धरून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण ती परत घरस घसरणार हे पाहून रुद्र तिच्याजवळ आला आणि तिच्या कमरेत हात घालून तिला पकडलं. आईशा एक पाय आयशाचा एक पाय वाकल्यामुळे तिला वेदना होत होत्या. तिला जास्त काही लागलं नव्हतं, पण आताच हे सगळं झालं त्यामुळे तिला जास्त वेदना होत होत्या.
आईशाचं पूर्ण लक्ष तिच्या पायाला लागलेल्या जखमेकडे होतं. आईशा तिच्या पायाकडे बघत रडवलेल्या आवाजात म्हणाली, माझा पाय तुटला आहे का? आईशाचं असं रडणं पाहून रुद्रला त्याचं हसू आवरता आलं नाही. तो आईशाकडे बघून हसायला लागला. आणि का नाही हसणार तो? कारण आईशा लहान मुलासारखी रडत होती. रुद्र हसत हसत आईशाला म्हणाला, वेडी आहेस का? एवढूशा किरकोळ जखमेमुळे तुझा पाय तुटून जाईन? आईशाने तिचं लक्ष तिच्या पायावरून वळवलं आणि सगळं लक्ष रुद्रच्या हसण्याकडे गेलं. त्याला भेटल्यापासून त्याचा रागवलेला चेहरा तिने पाहिला होता, पण आज रुद्रचा प्रसन्न चेहरा पाहून ती वेदना विसरून गेली. रुद्र हसताना खूप आकर्षक दिसत होता आणि रुद्रच्या चेहऱ्याकडे बघून तिच्या चेहऱ्यावरही एक स्मितहास्य उमटलं. रुद्रने आईशाकडे न बघता तिला मिठीत घेतलं आणि आईशाला आणि आईशा रुद्रमध्ये हरवून गेली. तिने रुद्रच्या छातीवर हात ठेवला. रुद्रने शर्ट घातलेला नव्हता, त्यामुळे त्याच्या छातीवर हात ठेवल्यावर तिला एक उबदार भावना जाणवली. रुद्र अजूनही आईशाच्या बोलण्यावर हसत होता. मग त्याने आईशाकडे बघितलं आणि वॉशरूममधून बाहेर आला. बेडच्या दिशेने जाऊ लागला. आईशाने अजून रुद्रवरून नजर हटवली नव्हती आणि रुद्रनेही त्याची नजर आईशावरून हटवली नव्हती. दोघेही एकमेकांमध्ये हरवले होते. रुद्रच्या चेहऱ्यावर आता हसू नव्हतं. त्याच्या भावना त्याच्या मनावर अधिराज्य गाजत होत्या. मग त्याने आईशाला बेडवर ठेवलं आणि तो तिथून जाऊ लागला. तो तिथून जाण्याआधीच आईशाने त्याचा हात धरून त्याला स्वतःकडे खेचलं. त्यामुळे रुद्र थोडासा आईशावर झुकला गेला. आईशा रुद्रला काही बोलणार तेवढ्यात रुद्रने आईशाला जवळ ओढलं आणि तिच्या ओठावर होठ टेकवले. रुद्रच्या या अचानक किससाठी आईशा तयार नव्हती आणि रुद्र तिला किस करेल असं तिला वाटलंच नव्हतं, कारण रुद्र प्रत्येक वेळी तिच्यापासून दूर जात होता आणि आता पण रुद्र तिला बेडवर झोपून तिच्यापासून दूर जात होता, कारण तो त्याच्या भावनांवर कंट्रोल करत होता. त्यामुळे त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवायचं होतं. पण आईशाच्या अशा अचानक ओढण्यामुळे त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि एका झटक्याने त्याने आईशाला जवळ ओढलं आणि तिचा किस घेऊ लागला.
आईशा सुद्धा रुद्रच्या किसमध्ये हरवून गेली होती. तिने रुद्रच्या छातीवर हात ठेवले आणि रुद्र आईशाला डीपली किस घेऊ लागला आणि हळूहळू तो आईशावर येऊ लागला. खूप वेळापासून तो आईशाला किस करत होता. आता पूर्णपणे त्याचा स्वतःवरचा ताबा सुटत चालला होता. तो आयशात पूर्ण हरवला होता. आता त्याचा एक एक हात आयशाच्या कमरेवर होता आणि दुसरा हात आयशाच्या हातावर दाबून होता. दोघेही जोरजोरात श्वास घेत होते आणि रुद्रने डीपली किस केल्यामुळे आयशाचा श्वास फुलला होता. तो आयशाच्या ओठाचे स्पेशली किस घेत होता. आता आयशाला असं वाटत होतं की तिच्या ओठात आता जीवच उरला नाही. आता तिच्या ओठावर थोड्याशा वेदना पण होत होत्या. मग रुद्र आयशाच्या मानेवर होठ टेकून दीर्घ श्वास घेऊ लागला आणि एका हाताने आयशाचा बाथरोब काढू लागला. तेवढ्यात बाहेर काहीतरी पडल्याचा आवाज ऐकू आला आणि दोघेही एका झटक्याने एकमेकांपासून वेगळे झाले. रुद्र आयशापासून दूर गेला आणि बेडवर जाऊन बसला आणि आयशा दाराकडे पाहू लागली. अर्ध्या उघडलेल्या खिडकीतून रश्मी रुद्र आणि आयशाकडे बघत होती, पण तिला अंदाज येत होता की दोघांमध्ये काहीतरी घडत आहे आणि ती स्वतःशीच म्हणाली, दोघे काही ना काही करत असावेत आणि अजून काही होण्याआधी मी त्यांचं प्रेम तोडून टाकेल. आणि अजून रात्र पण झाली नाही, आता तर संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि त्यामुळे दोघांना लाज कशी वाटली नाही? दोघं माझं हृदय कसं तोडू शकते? रुद्र रात्र तर दिली पण संध्याकाळ अजिबात देणार नाही असं म्हणत रश्मी आजूबाजूला बघते आणि समोरच्या टेबलावर पडलेला एक रोब घेऊन रुद्रच्या रूमजवळ फेकून देते. आणि आईशा आणि रुद्र त्यांच्या प्रेमात बुडून एकरूप होण्याआधीच रश्मीच्या या कृतीमुळे वेगळे झाले. रुद्र शुद्धीवर आला आणि बेडवरून उठून वॉशरूममध्ये गेला आणि अंघोळ आणि वॉश शॉवरखाली उभा राहून एक हात भिंतीवर टेकून विचार करू लागला. तो आयशापासून जितका दूर राहण्याचा प्रयत्न करत होता तो तितका तिच्याजवळ जात होता आणि मग त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हतं.
नाही. मी तिचा डीलसाठी फायदा घेतला आहे आणि आता माझ्या शरीरासाठी. रुद्र एवढे शब्द बोलला, कारण त्याचा श्वास अजूनही फुललेला होता. खरं तर रुद्रने आईशाचा त्याच्या डीलसाठी फायदा घेतला होता, पण त्याला आईशाचा वापर त्याच्या शरीरासाठी करायचा नव्हता. पण आईशा रुद्रच्या जवळ आल्यामुळे त्याला स्वतःवर नियंत्रण ठेवता येत नव्हतं आणि तो तिच्यात हरवून जायचा. त्याला हवं असतं तर तो आईशासोबत प्रत्येक रात्र घालवू शकला असता, पण त्याला आईशाचं आणखी काही चुकीचं करायचं नव्हतं. जर त्याने दोन वर्षांपूर्वी बनवलेले प्रोजेक्ट चोरीला गेले नसते आणि त्याची कंपनी तिसऱ्या नंबरवरून सहाव्या नंबरवर गेली नसती आणि जर त्याला बदला घ्यायचा नसता तर त्याने आईशाला अशी वागणूक दिली नसती आणि तिच्या डीलसाठी आणि तिचा डीलसाठी वापरही केला नसता. आतमधून कोणताही आवाज येत नाही हे पाहून रश्मी तिच्या रूमच्या दिशेने निघून गेली. तिला वाटलं होतं की आवाज ऐकून कोणीतरी दार उघडेल, पण तसं झालं नाही. तिला रुद्र लहानपणापासूनच आवडत होता. जेव्हा रुद्र गाव सोडून जोधपूरला गेला तेव्हा ती तिच्या वडिलांसोबत किंवा भावासोबत रुद्रची एक झलक पाहण्यासाठी तिकडे जायची. मग त्याला पाहून तिला थोडाफार आनंद व्हायचा. तिला वाटत होतं की रुद्र तिच्याशी लग्न करेल, पण रुद्राच्या अचानक झालेल्या लग्नाच्या बातमीने तिला मोठा धक्का बसला. पण ना ती खूप खुश होती नाही ती आनंदी होती. तिला काय हवं हवंय हे तिला समजत नव्हतं. ती आधी रुद्राच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची तेव्हा आरवमध्ये यायचा आणि तो रुद्रला कधीच एकटा सोडत नव्हता. आणि आता आईशा त्याच्या आयुष्यात आली होती. ती तिच्या बेडवर पडून हा सर्व विचार करत होती. इकडे आईशाने स्वतःला ब्लँकेटमध्ये लपवून ठेवलं होतं. रुद्र तिच्याजवळ येण्याने तिचं मन बेचैन झालं होतं. तिला आता रुद्रशी नजर कशी मिळवायची हे समजत नव्हतं. तेव्हा तिला वॉशरूममधून पावलांचा आवाज आला. तेव्हा तिने ब्लँकेट अंगावर घेतलं आणि लपवून घेतलं आणि रुद्रला बघू लागली. रुद्रने नुकताच शॉवर घेतला होता. त्याने पांढरा टी शर्ट आणि काळी जीन्स घातली होती. तो खूपच आकर्षक दिसत होता. त्याचे केस अजूनही ओले होते. रुद्रने आधी बेडवर झोपलेल्या आयशाकडे बघितलं आणि आयशा रुद्रला तिच्याकडे येताना पाहून तिने तिचा चेहरा ब्लँकेटमध्ये लपवला.
आईशाला झोपलेली पाहून रुद्रने सुटकेचा निश्वास सोडला आणि लॅपटॉप घेऊन रूमच्या बाहेर निघून गेला आणि टेरेसवर जाऊन संध्याकाळच्या हलक्या सूर्याच्या किरणाकडे पाहत उभा राहिला. तिथे टेरेसवर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येत होता. तिथला नजारा असा होता की एखादं प्रेमाच्या सुगंधाने मदहोश होऊन जाईल. आणि हे सर्व पाहून तो त्याच्या समोरच्या टेबलाजवळच्या खुर्चीवर बसला आणि तिथेच बसून त्याने लॅपटॉप चालू केला. तो त्याचे सर्व प्रोजेक्ट पाहत होता. मग तो ईमेल चेक करू लागला. तेव्हा त्याने पाहिलं की त्याची कंपनी तिसऱ्या नंबरवर गेली आहे आणि आरवची कंपनी तिसऱ्या नंबरवरून सातव्या नंबरवर गेली आहे. पण हे पाहून रुद्र आनंदी झाला नाही, कारण त्याने आरवला त्याचा सावत्र भाऊ असून त्याला त्याचा भावाचा दर्जा आणि मित्राचा दर्जा दिला होता. असं काय कारण असेल की रुद्रने त्याच्या डीलसाठी आईशाशी लग्न केलं? जर हे जाणून घेण्यासाठी वाचत राहा पुढचा भाग. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.